डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
सिद्धेश्वराची यात्रा या वर्षीची दरवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहात या ठिकाणी सुरू झालेली आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. परंतु मुख्य जे कार्यक्रम आहे ते साधारण बारा तारखेला तेलाभिषेकाच्या नंतर अडी अडुसष्ट लिंगांना प्रदक्षिणा ह्या सात नंदीध्वजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घालून सुरुवात होईल आणि त्यानंतर सोमवार दिनांक तेरा रोजी अक्षताचा सोहळा आहे, तो दुपारी साडेबारा वाजता त्या ठिकाणी संपन्न होईल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर दो चौदा जानेवारी रोजी होम प्रदीपन समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी रात्री नऊ साडेनऊ वाजता त्या ठिकाणी होम मैदानावरती होईल. त्याचप्रमाणे शो पंधरा तारखेला जानेवारी पंधराला शोभेचे दारुकाम आणि लेझरचा टू डी शो अशा पद्धतीनं हे असे चारी धार्मिक विधी त्या ठिकाणी संपन्न होऊन सोळा तारखेला कप्पडकळीच्या माध्यमातून शेवटचा धार्मिक विधी त्या ठिकाणी होऊन ह्या यात्रेची सांगता त्या ठिकाणी सोळा तारखेला होईल. यामध्ये संस्कार भारतीच्या माध्यमातून तीन किलोमीटरचं रंग जे रांगोळी ही काढ काढली जाते तीच यावेळेसही त्या ठिकाणी होणार आहे. पशुपक्षी प्रदर्शन आणि त्याचं विक्रीचंही एक जागा जागा सो आपण दरवर्षी रेवण सिद्धेश्वर मंदिरजवळ करत होतो, त्याऐवजी सिद्धेश्वर देवस्थानचीच विजापूर रोडला असलेल्या जी जागा आहे त्या ठिकाणी आपण ती करतोय. त्याचप्रमाणे सुवर्ण सिद्धेश्वरचे काही जे टप्पे होते त्याच्यामधला गर्भ मंदिरातला जो चांदीचा भाग आहे तो पूर्ण आता आपण केलेला आहे. अशा पद्धतीनं एक एक टप्प्याने सर्व काम जवळजवळ होत आलेत, पण एक दोन चार महिन्यामध्ये त्यातले बरेचसे कामं पूर्ण होतील.
दरवर्षी आपण या सर्व कार्यक्रमाला ज्या पद्धतीनं प्रसिद्धी देत असता की त्यामुळे यात्रा अतिशय यशस्वी अशा पद्धतीनं पार पडते. या ठिकाणी विविध कमिट्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी त्याच्या त्यांच्या या भागाचं जे काम केलं आहे, ह्या वर्षीची तयारी केलेली आहे, त्याची थोडक्यात माहिती या ठिकाणी देतील आणि त्यानंतर आपण आपले जे प्रश्न असतील तर त्यांना आपण प्रश्न.